महाराष्ट्र सरकारने आपल्या या राज्यामध्ये सर्व बांधकाम कामगारांसाठी नोंदणी केलेली आहे आणि प्रत्येक कामगाराला सरकारमार्फत कुठेतरी त्यांचा बांधकामाचं साहित्य असेल किंवा महिलांसाठी भांड्यांचं वापर असेल यासाठी भांडे वाटप होणार आहे. आणि अशा हिच्यात महाराष्ट्र सरकारच्या वतीने हा कार्यक्रम पूर्ण राज्यभर आयोजित केलेला आहे. परंतु हा कार्यक्रम प्रत्येक तालुक्यावरती आहे, परंतु आपल्या गावातील सावदा शहरातील महिलांना रावेर किंवा मुक्ताईनगर येथे जा जाता कामा नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्या मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांनी हा विचार करता लोकांचा वेळ आणि पैसा वाया न जा जावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे शिबिर सावदामध्ये आयोजित केलं आणि आज इथं सर्व बांधकाम कामगारांचे के वाय सी नोंदणी केली जात आहे. काही दिवसानंतर माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या हस्ते या सर्व कामगारांना भांड्यांचं वाटप केलं जाणार आहे.
चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या वतीने, यांच्या माध्यमातून आज सावदा शहरामध्ये बांधकाम कामगारांचा जे जी योजना आहे त्या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या के वाय सी संदर्भात एक आज मेळावा या ठिकाणी सावदा शहरामध्ये आयोजित केला गेला होता. या लोकांची पायपीट रावेर, मुक्ताईनगर व जळगाव अशा पद्धतीत होत होती. या लोकांची आर्थिक कुचंबनाही त्या ठिकाणी होत होती. ते सर्व पाहता मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी सावदा शहरामध्ये ह्या कॅम्पचं आयोजन आम्हाला दिलं, त्याबद्दल त्यांची मनपूर्वक आभार मानतो व सावदा शहरात जितके लाभार्थी असतील त्यांनी ह्या ठिकाणी येऊन या यो-, या योजनेचा लाभ घ्यावा, आपली केवायसी करून घ्यावी अशा आपल्या माध्यमातून विनंती करतो.
या शासनाच्या माध्यमातून अनेक लोकहितकारी जल जनकल्याणकारी योजनांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून पीडित आणि रंजले गांजलेल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याच्या प्रयत्नातून बांधकाम कामगारांना योग्य तो न्याय मिळावा, त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा या उदात्त हेतूने ही बांधकाम कामगारांच्या कल्याणार्थ संसारोपयोगी भांडी वाटपाचा हा ही योजना या सरकारच्या माध्यमातून शुभारंभ करण्यात आलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी की ज्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेण्याकरता पन्नास शंभर किलोमीटरची प्रवास करावा लागतो, आपला दिवस वेळ वाया घालवावा लागतो, ही अडचण या मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार माननीय श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या लक्षात आली आणि त्यांनी सावदा या शहरामध्ये, या सावदा हे शहर अतिशय मोठं असल्यामुळे, मतदारसंघातलं एक महत्त्वाचं शहर असल्यामुळे या सावदा शहरातल्या लाभार्थ्यांना ही प्रवासाची पायपीट करण्या करता येऊ नये यासाठी या शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं. आपण पाहतोय शेकडो लाभार्थी या शिबिराचा या ठिकाणी लाभ घेत आहेत आणि खरोखरच समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न महायुती सरकारच्या माध्यमातून या शुभारंभाच्या निमित्तानं या लोककल्याणकारी योजनेच्या माध्यमातून आपण पाहतो आहोत.